पुण्यातील कल्याणी नगर येथील पॉर्शे कार अपघाताची घटना ताजी असतानाच शिरूर तालुक्यातूनही अशीच एक घटना समोर आली आहे. पोलीस पाटलाच्या अल्पवयीन मुलीने दुचाकीवरील दोघांना उडवल्याची घटना घडली आहे. या घटनेत अरुण विठ्ठल मेमाणे वय 30 यांचा मृत्यू झाला असून महेंद्र रावसाहेब बांडे हे गंभीर जखमी झाले आहेत. अल्पवयीन मुलगी पिकअप गाडी चालवत होती. या गाडीने मृत तरुणाला 30 ते 40 फूट फरफटत नेल्याचेही समजते. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शिरूर तालुक्यातील वडगाव बांडे आरणागाव रोडवर पोलीस पाटील संतोष लेंडे यांनी आपल्या अल्पवयीन मुलीला पिकअप गाडी चालवण्यासाठी दिली होती. पाटील स्वतः दुसऱ्या सीटवर बसले. याच रस्त्यावरून दुचाकीस्वार महेंद्र बांडे आणि अरुण मेमाणे हे न्हावरे गावाकडे जात होते. यावेळी मात्र पिकअप गाडीची दुचाकीला जोरदार धडक बसून दुचाकीवरील तरुण खाली पडले. यातील अरुण मेमाणे हा पिकअपच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्याला गाडीने जवळपास 30 फुटांपर्यंत फरफटत नेले. त्यात त्याचा मृत्यू झाला, तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. अपघात घडल्यानंतर पिकअप मालक घटनास्थळी न थांबता तेथून निघून गेला. त्यांच्या विरोधात मृत्यूस कारणीभूत असल्याची तक्रार देण्यात आली आहे. याबाबत मृत युवकाचा भाऊ सतीश विठ्ठल मेमाणे याने शिक्रापूर पोलिसात तक्रार दिली आहे. स्थानिक नागरिकांनी आणि नातेवाईकांनी या दोघांना रुग्णालयात दाखल केले, मात्र अरुण मेमाणे याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेने पुण्यातील कल्याणी नगर घटनेच्या आठवणी जाग्या झाल्यात. पुण्यात देखील एका अल्पवयीन मुलाने पार्शे कारने दोघांना उडवले होते. त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्यानंतर आता ही घटना घडल्याने नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे.